सुषमा अंधारे यांनी जे काही पुण्यामध्ये पोलीस ठाण्यामध्ये जी काही म्हणजे एक्साईजच्या खात्यामध्ये जी काही चाललेली गडबड आहे त्याविषयी काही पोलखोल केलेली आहे, काय सांगाल याविषयी?
पहिल्यांदा गडबड आणि पोलखोल ही काय म्हणजे हे बोलणं मला योग्य वाटत नाही. मी बघितलं म्हणजे मगाशी मी एका मीटिंगमध्ये होतो, माझ्या एका कार्यकर्त्यांनी काही त्यातली रेकॉर्ड टीव्हीवर केलेली क्लिप पाठवली आणि त्या क्लिपमध्ये विधानसभा सदस्य श्री धंगेकर आणि उबाठाच्या श्रीमती अंधारे या दोघांनीही आज माझ्या विभागाच्या राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधीक्षक कार्यालयामध्ये जाऊन तिथल्या स्थानिक आमच्या एक्साईजच्या अधीक्षकांना काही बार म्हणजे पब असतील, बार असतील यांच्याकडनं हप्तेखोरी वसुली केली जाते अशा पद्धतीची एक यादी दिली आणि ते पाहिलं मी ते टीव्हीवर मला जी क्लिप पाठवली होती आमच्या कार्यकर्त्यांनी आणि त्याच्यात काही लोकांची नावं घेतली की हे लोक अशी हप्तेखोरी वसुली करतात. मुळात जेव्हा नंतर मी माहिती घेतली तेव्हा तिथल्या आमच्या अधीक्षकांनी त्यांना सविस्तर उत्तरं दिलेली आहेत, त्यांना सविस्तर माहिती दिलेली आहे. मला एकच म्हणायचं आहे की सगळ्या गोष्टीकडे बघताना थोडंसं आपण वस्तुस्थिती जाणून घेऊन त्याच्यावर भाष्य करणं किमान विधानसभा सदस्य असणाऱ्या धंगेकरांनी तरी करायला हवं होतं. त्याचं कारण जे अल्पवयीन मुलाकडनं अगरवाल जो प्रकार पुण्यामध्ये घडला, तात्काळ मी आमच्या सगळ्या यंत्रणेला आदेश दिले होते की अशा पद्धतीनं कुठल्याही रेस्टॉरंट म्हणजे ज्याला परमिट रूमचं लायसन आहे, बारचं लायसन आहे, अशा रेस्टॉरंटमध्ये, पबमध्ये, बारमध्ये अशा ठिकाणी ताबडतोब जॉईंट मोहीम पोलिसांना बरोबर घेऊन तुम्ही राबवा आणि त्याच्यावरती कडक कारवाई करा. 2 दिवसात पुणे आणि परिसरामधल्या 49 बारवर आणि पबवर आमच्या विभागानं कारवाई केली. कारवाई करत असताना आमच्या अधिकाऱ्यांनी ज्या ज्या ठिकाणी स्थानिक पोलीस यंत्रणांची मदत घ्यायची तिथं पोलीस यंत्रणांची मदत घेतली आणि अशा पद्धतीनं अल्पवयीन मुलांना मद्य सेवा देणं, तिथं मर्यादा संपलेली वेळेची आहे ती मर्यादा उल्लंघन करून बार पब चालवणं, ह्या सगळ्या बाबी या आमच्या विभागानं त्या ठिकाणी कारवाई केलेली आहे. आज जी काही यादी दिली, जे काय कर्मचाऱ्यांची काही नावं घेतली, याच्या बाबतीत किमान विधानसभा सदस्य असणाऱ्या श्री धंगेकरांनी तरी काही पुरावा देणं गरजेचं. पुरावा द्यायचा नाही, मोगम स्टंटबाजी करायची. आमचे मंत्रिमंडळातले एक सहकारी मान्य मुश्रीफ साहेबांनी सांगितलं की ते स्टंटबाजी करतायत, त्यामुळं एकदा ससूनच्या बाबतीतलं वक्तव्य करायचं, एकदा उत्पादन शुल्क खात्या बाबतीतलं वक्तव्य करायचं. त्यांच्याकडे जर काही पुरावे असतील ना तर मी श्री धंगेकरांना आणि श्रीमती अंधारेंना दोघांनाही सांगेन, या विभागाचा प्रमुख म्हणून राज्याचा, तुमच्याकडचे असणारे पुरावे शासनाकडे द्या. शासनाकडे तुम्हाला द्यायचे नसतील तर स्थानिक जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे द्या, स्थानिक जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे द्यायचे नसतील पोलीस आयुक्तांच्याकडे द्या, आमच्या उत्पादन शुल्क विभागाच्या आयुक्तांच्याकडे द्या, कोणाकडे द्या, ज्याच्याकडे तुम्हाला द्यायचे त्यांच्याकडे तुम्ही द्या. पण मोघम अशा पद्धतीने वक्तव्य करायचं. मी एकच सांगेन आता एवढ्यावर की या विभागाचा मी पदभार स्वीकारल्यानंतर सगळ्यात जास्त कारवाया राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या मागच्या 10 वर्षाचं रेकॉर्ड जरी काढलं तरी सगळ्यात जास्त अवैध व्यवसायावरची मद्याच्या कारवाया या 2 वर्षामध्ये या ठिकाणी झालेल्या आहेत. त्याची आकडेवारी केव्हाही सभागृहामध्ये विधानसभेच्या किंवा माध्यमांसमोर सांगण्याची माझी तयारी आहे, नंबर 1. आणि नंबर 2, मी परत परत सांगेन, आमच्या विभागात कुणालाही कधीही कुणीही पाठीशी घालणार नाही. जी यादी आज आमच्या आयुक्त अधीक्षकांच्याकडे पुण्याचे दिलेली आहे ती यादी सुद्धा जर तिथं अवैध, मी आजच सांगितलं आमच्या आयुक्तांना, मगाशीच मी सांगितलं की आपल्या टीम तर सतर्क कराच पुणे डिव्हिजन मधल्या, पण गरज लागली साताऱ्याच्या, नगरच्या, सोलापूरच्या, बाजूच्या जिल्ह्यातल्या टीम सुद्धा फ्लाइंग स्क्वॉडच्या पुण्यामध्ये परिसरामध्ये बोलवा आणि अशा ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये सर्च ऑपरेशन, मोठ्या प्रमाणामध्ये अशा पद्धतीची धडक तपासणी करण्याचे आदेश आम्ही दिलेले आहेत. कुणालाही पाठीशी आमच्या विभागामध्ये घातलं जाणार नाही, पुराव्याशिवाय कुणीही बोलू नये. आणि राहता राहिला प्रश्न उबाठाच्या श्रीमती अंधारेंचा, तर अंधारेंनी मागं जेव्हा एकदा ललित पाटील ड्रग्ज प्रकरण पुण्यामध्ये घडलं होतं, त्याच्याशी माझं नाव जोडलं होतं, ती न्यायालयीन अब्रू नुकसानीची प्रक्रिया आजही सुरू आहे. त्याच्या बाबतीतली न्यायालयामधली तारखा पडतायत, न्यायालयामधली प्रक्रिया जलद गतीनं करावी यासाठी आता उन्हाळ्याची सुट्टी संपली की आमच्या वकिलांमार्फत आम्ही माननीय न्यायालयाला विनंती करणार आहोत. आणि त्या प्रक्रियेमध्ये हे जे आता आज वक्तव्य श्रीमती अंधारेंनी परत माझं नाव घेऊन केलं, जुनं मी एक जे त्यांना अब्रू नुकसानीचं प्रकरण न्यायालयामध्ये प्रलंबित आहे त्याच्यामध्ये ही अधिकची माहिती सुद्धा सुट्टी संपल्या संपल्या न्यायालयाची आम्ही न्यायालयाच्या निदर्शनाला आलो. न्यायालयीन लढा हा श्रीमती अंधारे जे नाहक माझी प्रतिमा खराब करायचा प्रयत्न करतायत त्याच्यासाठीचा न्यायालयीन लढा तर माझा चालूच आहे. विधानसभा सदस्य श्री धंगेकर यांनी जो खोक्याचा विषय आज काढला, जे काय खोकं दाखवलं, त्याच्यावर माझा फोटो टाकला, हातात नोटाची बंडलं घेतली, याच्या बाबतीत संसदीय मार्गानं अधिवेशन काळामध्ये माननीय विधानसभा अध्यक्षांकडं मी एक स्वतंत्र पिटिशन दाखल करणार आहे. आणि अशा प्रकारे एका सरकारच्या मंत्र्याला नाहक कुठलाही पुरावा नसताना त्याची प्रतिमा खराब करायचं, मलिन करायचा प्रयत्न विधानसभा सदस्य श्री धंगेकरांनी केलाय. या बाबतीतलं पिटिशन लवकरच माननीय विधानसभा अध्यक्षांच्या कोर्टात मी दाखल करणार आहे.
साहेब, पण नाही असं तुम्ही म्हणताय, मात्र त्यांनी हे आरोप कशा म्हणजे का केले? तुमची प्रतिमा मलिन करण्यासाठी, सरकारची मलिन प्रतिमा करण्यासाठी नक्की त्यांचा डाव काय आहे असं आपल्याला वाटतं?
विरोधी पक्षाचं काम हे आरोप करणं आणि सरकारवर टीका करणे हेच असतं. पण सरकारवर टीका करताना, सरकारच्या मंत्र्यावर टीका करताना, सरकारच्या एखाद्या विभागावर टीका करताना आपल्या हातात <coughs> काहीतरी पुरावा असला पाहिजे. तो पुरावा हातात नसताना <coughs> स्टंटबाजीचा प्रयत्न करायचा, एखाद्या अधिकाऱ्याच्या कार्यालयामध्ये जायचं, तिथं माध्यमांच्या प्रतिनिधींना बोलवायचं आणि स्टंटबाजीचा एक प्रकार आहे, याच्यापेक्षा वेगळं आम्ही त्याच्याकडे पाहत नाही. तरीसुद्धा माध्यमांसमोर आलाय म्हटल्यानंतर त्यांनी जर लेखी तक्रार दिली असेल आमच्या अधीक्षकांकडं किंवा जी काही यादीवर त्यांनी सही करून जर समजा दिली असेल, कारण उद्या दिले म्हणणार ही यादी आम्ही दिलीच नाही, ह्याच्यावर आमची सहीच नाही, तर ते सुद्धा मी आमच्या आयुक्तांना सांगितले तपासून घ्या. ती जर यादी त्यांनी अधिकृत दिली असेल, खरं ते अधिकृत मानायला हरकत नाही कारण माध्यमांच्या समोर दिलेली आहे, पण उद्या ते काय म्हणतील, माध्यमांच्या समोर दिलेली यादी वेगळी होती, ही यादी वेगळी आहे. त्यामुळं या सगळ्या त्याच्यातल्या कायदेशीर बाबी आहेत त्या तपासून आमची कसल्याही चौकशी करायला आम्ही तयार आहोत. मी आजच सांगितलेलं आहे, आजूबाजूच्या जिल्ह्यातले फ्लाईंग स्क्वॉड बोलवा आणि या सगळ्या पब असतील, बार असतील, परमिट रूमची लायसन्स असणारे रेस्टॉरंट्स असतील, या सगळ्यांची कडक तपासणी आजच्या आज सुरू करायचे आदेश मी राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या आयुक्तांना दिलेले आहेत.
साहेब, धंगेकर एवढं पण म्हणतायत की जी कारवाई आहे ती येत्या 2-3 दिवसात जर हे काही झालं नाही तर आम्ही आंदोलन कार्यालयाच्या समोर करू.
धंगेकर म्हणतायत त्याच्यापेक्षा मी सांगितलं ना, त्याची सत्यता असत्यता काही जरी असली तरी मी ते सांगितल्याच्या अगोदरच मी आमच्या आयुक्तांना आज सांगितलेलं आहे की तुम्ही पुणे जिल्ह्यातले फ्लाईंग स्क्वॉड तर अलर्ट कराच, पण तुम्हाला समजा रेस्टॉरंट जास्त आहेत, पब जास्त आहेत, बार जास्त आहेत आणि फ्लाईंग स्क्वॉडची संख्या कमी आहे, तर सातारचे पुलान करा, शेजारच्या नगरचे पुलान करा, पलीकडचे सोलापूरचे पुलान करा. मी एवढंही त्यांना सांगितलेलं की लागणारा स्टाफ शेजारच्या जिल्ह्यातनं पुलान करा. आजपासनं कडक तपासणीची मोहीम आमच्या विभागामार्फत सुरू करण्यात येईल.
साहेब, लोकसभेच्या निवडणुकीचे मतदान झालं, 4 तारखेला निकाल आहे, मात्र विधानसभेच्या निवडणुका विधानसभेच्या निवडणुका येत्या काही महिन्यात पुढं आहेत आणि त्याच धर्तीवर किंवा त्याच पार्श्वभूमीवर सरकारची प्रतिमा कुठेतरी मलिन करण्याचा किंवा लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न हा आहे असं आपल्याला वाटतंय?
नाही, मी मगाशी देखील सांगितलं, विरोधी पक्षाचं काम ही टीका करणं, सरकारची प्रतिमा खराब करणं, सरकारच्या मंत्र्यांची प्रतिमा खराब करणं हे विरोधी पक्षाचं काम असतं. त्यामुळे त्यांचं काम त्यांनी करू द्या. आम्ही जर कर नाही त्याला डर काय? आम्ही जर काय चुकीचं केलेलंच नाही, उलट मी सांगतोय ना जबाबदारीनं, पाठीमागची आकडेवारी सुद्धा मी त्यांच्याही समोर ठेवायला तयार आहे आणि माध्यमांच्या समोरही ठेवायला तयार आहे. पाठीमागच्या कालावधीमध्ये किती कारवाई झाल्या आणि मी या विभागाचा पदभार स्वीकारल्यानंतर किती कारवाई झाल्या, आकडेवारीचं तुलनात्मक माहिती केव्हा मी जबाबदारीनं सांगतोय, किमान कारवाया दुप्पट केलेल्या आहेत. म्हणजे उदाहरण सोप्या भाषेत सांगायचं झालं, पूर्वी 100 झाले असतील तर मी आल्यानंतर 200 झाल्यात आणि एवढ्यावरच मी थांबलेलो नाही. मी खरं हे आचारसंहिता असल्यामुळं बोलणं योग्य नाही, पण पूर्ण रिऑर्गनायझेशन माझ्या विभागाचं आचारसंहिता संपल्या संपल्या आम्ही करतोय. आम्ही फ्लाईंग स्क्वॉडची संख्या वाढवतोय, चेकपोस्टची संख्या वाढवतोय, जेणेकरून अवैध मद्य तस्करी असेल, अशा पद्धतीत रेस्टॉरंट्स, पब, बार्समध्ये होणारे गैरव्यवहार असतील, विशेषतः अल्पवयीन मुलांना तिथं सेवा दिली जात असेल, या सगळ्या बाबतीत माझ्या विभागाचं रिऑर्गनायझेशन आचारसंहिता संपल्या संपल्या आम्ही करणार आहे.
साहेब, एक दुसरा साहेब, एकच प्रश्न दुसरा.
ओके.
आज राष्ट्रवादी अजित पवार गट यांचा बैठक मुंबई येथे होती. त्यामध्ये छगन भुजबळ यांनी बोलून दाखवलेलं आहे की महायुतीला योग्य सन्मान राखला पाहिजे महायुतीत आणि आम्हाला 70 ते 80 जागा या विधानसभेला मिळाव्या. तर तुम्ही आज शिंदे गटाचे प्रमुख नेते आहात, तर तुमची काय तशी विधानसभेच्या बाबतीत काय भूमिका आहे?
नाही, आता नुकतेच मतदान संपलंय महाराष्ट्रातलं, 4 तारखेला निकाल लागतील. त्याच्यानंतर निकाल लागल्यानंतर मोदी साहेबांचं सरकार परत स्थापन होतंय दिल्लीमध्ये, असं तर चित्र आता दिसतंय आणि नक्कीच तो विश्वास आहे महाराष्ट्रातल्या देशातल्या जनतेला. महायुतीच्या बाबतीतल्या चर्चा ह्या भाषणांमधनं सभांमधनं करण्यापेक्षा 3 नेते प्रमुख आहेत महाराष्ट्रात, माननीय शिंदे साहेब, माननीय फडणवीस साहेब आणि माननीय दादा, आणि मग इतर घटक पक्षांचे, मित्र पक्षांचे आमचे नेते. तर हे 3 प्रमुख नेते एकत्र बसतील, कुणाला किती जागा द्यायच्या, कुणाला कुठल्या जागा द्यायच्या, कुणाच्या जागा किती प्रमाणात वाढवायच्या, ही आम्ही लोकांनी माध्यमांसमोर चर्चा करण्यापेक्षा ही वरिष्ठ जे आमचे आहेत ते एकत्र बसतील आणि ठरवतील. मी एवढंच सांगेन shivsena म्हणून की महायुतीमधल्या सर्व पक्षांचा योग्य सन्मान हा जागा वाटपामध्ये नक्की राखला जाईल.
तर दुसरा एक प्रश्न, डोंबिवली स्फोट प्रकरण झालं, त्यामध्ये तुम्ही ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री आहात, तर तुमच्यावर असा आरोप केला जातो की तुम्ही अजूनपर्यंत तिथं भेट दिलेली नाही.
डोंबिवलीच्या बॉम्ब ते म्हणजे कारखान्यातल्या स्फोटाच्या प्रकरणामध्ये मी त्या ठिकाणी सतत संपर्कामध्ये होतो. जिल्हाधिकारी स्वतः त्या ठिकाणी फील्डवरती होते आणि आमचे सहकारी मंत्री रवींद्र चव्हाण साहेब असतील, खासदार श्रीकांत शिंदे साहेब असतील, किंबहुना स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदय त्या ठिकाणी पोचले होते. कुठेही तिथं तातडीची मदत द्यायला, तातडीची उपाययोजना करायला, तिथं जे काही जखमी होते त्यांची उपचार चांगले करायला कुठेही आम्ही कमी पडलेलो नाही. मी सतत त्या प्रकरणाच्या संपर्कामध्ये होतो.
satara जिल्ह्यामध्ये आत्ता वळवाचा पाऊस चालू आहे सर, आणि मोठ्या प्रमाणात दरड कोसळण्याचं प्रमाण देखील दरवर्षी पावसामुळे होतं. तर प्रशासनामार्फत तुम्ही जिल्ह्याचे पालकमंत्री आहात, तर काय उपाययोजना करण्यासाठी तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा करा.
या बाबतीत एक बैठक आयोजित करण्यासाठी मी जिल्हाधिकाऱ्यांना फोन केलेला होता. जिल्हाधिकाऱ्यांचं म्हणणं असं आलं की आम्ही तुमचं पत्र आल्यानंतर निवडणूक आयोगाकडं अशा पद्धतीची बैठक आयोजित करायसाठी परवानगी मागितलेली आहे. अजूनपर्यंत तरी म्हणजे आज सकाळी 11 वाजेपर्यंत तरी अशी परवानगी निवडणूक आयोगाकडनं मिळालेली नव्हती. त्यामुळं मी जिल्हाधिकाऱ्यांनी त्याच्या पुढं जाऊन सांगितलं, जरी मंत्र्यांना बैठक घेता येत नसेल तरी तुम्ही स्वतः त्या बाबतीतली उपाययोजनेची बैठक घ्या आणि सगळ्या प्रशासनाला येणाऱ्या पावसाच्या परिस्थितीवर, येणाऱ्या दरडग्रस्त भागातल्या उपाययोजनांच्या संदर्भामध्ये जिल्हाधिकारी म्हणून, आता कारण शेवटी आचारसंहिता असल्यामुळं जिल्ह्यात पालकमंत्र्यांच्या ऐवजी प्रशासन सगळं जिल्हाधिकाऱ्यांच्या नियंत्रणात आहे, तशा सूचना मी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. परंतु माझाही प्रयत्न आहे, मी राज्याच्या मुख्य सचिवांच्याशी आजच सकाळी बोललेलो आहे की आम्ही जो प्रस्ताव satara च्या वतीनं बैठक आयोजित करायला परवानगी मागायचा दिला आहे त्याला तुम्ही राज्य सरकारकडे शिफारस करा. तर राज्याचे मुख्य सचिव श्री नितीन करीर साहेब हे सुद्धा केंद्रीय निवडणूक आयोगाशी आणि राज्य निवडणूक आयोगाशी बोलतायत. कदाचित या बाबतीत निर्णय येण्याची शक्यता आहे.